हाय, हॅलो, नमस्ते. तर वाजलेत सकाळचे साडेपाच आणि मी बनवते दिगंबर यांचा टिफिन. मला नाश्ताही बनवायचा असतो. तर मशरूम बऱ्यापैकी खराब होते, म्हणजे माती होती म्हणून नळाखालीच धुतले आणि सकाळी सकाळी कोमट पाणी लागतं म्हणून केटलमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम होईपर्यंत मस्तपैकी मशरूम अशा पद्धतीने कट करायला सुरुवात केली. पाणी गरम झालंय, हा अर्ध्या लिटरचं माझं माप आहे पाण्याचं, हाच ग्लास मी वापरते अर्धा लिटरचा. ते भरून घेतलं आणि माझ्यासोबत ठेवलं. मशरूम तेलात फ्राय करायला टाकले. मशरूमला आपोआप पाणी सुटतं, तर मी झाकून वाफवायला ठेवलेले आहेत आणि सोबत कांदा चिरत चिरत अशा पद्धतीने पाणी सिपसिप करून पित आहे. तर सकाळी सकाळी खूप घाई असते मित्रांनो, माहिती आहे, उभं राहून पाणी पिऊ नये, पण बसून पाणी पिण्या इतपत वेळच नसतो, काय करणार. तर मी पाणी पित पित अशा पद्धतीने इथे मशरूम शिजून घेतले, थोडं मीठही टाकलं याच्यात आणि बाजूला काढून ठेवले. परत ते क-, त्याच कढईत तेल टाकून सुके मसाले टाकून कांदा टोमॅटो टाकून, अ, एक ग्रेव्ही बनवली. बघा, हे रेडी टू मिक्स ग्रेव्ही आहे कांदा टोमॅ कांदा खोबऱ्याची. ती ओतून मी अशा पद्धतीने काळे मशरूम मसाला तयार केलेला आहे आणि भाकरी करायला घेतल्या. तोपर्यंत दिगंबर त्यांचं ऑफिस आवरून आले खाली आणि ते मला भरवत आहेत व्हिटॅमिन डीच्या गोळ्या. त्या ते सुद्धा घेतात, त्यांना माहिती ही विसरते कामाच्या नादात. मग त्यांनी मला आता, अ, पाणी गोळ्या भरवल्या. तर, अ, आणि त्यांना मी नाश्ताही दिला यानंतर, पण माझी मेमरी फुल झाली होती फोनची म्हणून मी ते शूट नाही करू शकले. तर, अ, हे आहेत, अ, मुळे, इथे असे मुळे असतात. अशा पद्धतीने मी त्यांचा डबा पॅक केलेला आहे. गोडामध्ये मी सोनपापडी दिलेली आहे, भारतातून आणलेली आहे, लोणचंही दिलेलं आहे.
आता बुबू झालं.
हा आपला अथांगही उठलाय बघा. तर अशा पद्धतीने दिगंबर निघाले सात वाजता ऑफिसला. तर, अ, त्यांना पूर्ण घराबाहेर निघेपर्यंत मी त्यांच्या मागे मागेच असते, कारण बऱ्याचदा ते विसरतात, डब्बा विसरतील, I card विसरतील, म्हणून त्यांना टाटा बाय बाय करत मी दरवाजात उभी आहे. त्यानंतर घरात आल्यावर पीठ मळलं आणि पट पनीर किसले. आत्ता वाजलेत सकाळचे आठ. स्वराला साडेआठला शाळेत सोडवायचं असतं. तर पनीरची स्टफिंग तयार केली आणि याचे पराठे लाटून घेतले. तर दोन पराठे लाटले, एक पराठा स्वराला दिला डब्याला, गाजर दिला आणि सोनपापडी दिली. एक पराठा अथांग खाईल. तुम्ही म्हणाल भाजी चपाती नाही देत का, तर कधी मधी देते मी भाजी चपाती, पण आज तिला मशरूमची भाजी आवडत नाही म्हणून पराठा बनवलाय. तर अशा पद्धतीने मी स्वराचा हा टिफिन तयार केलाय.
जस्ट सर्व स्वराला सोडलं, आंघोळ केली. अथांग जस्ट उठलाय बघा. अथांगच्या प्री स्कूलला जायचं आपल्याला लेटर सबमिट करायला. बाहेर वातावरण आज खूप खराब आहे, म्हणजे दिवसभर पाऊस सांगितलेला आहे आणि इथला पाऊस म्हणजे एकदम गार असतो. दाखवते मी तुम्हाला. अथांगचा फॉर्म वगैरे होता तर ते घेण्यात वगैरे थोडा लेट झाला आज, आणि पाऊसही भरपूर असल्यामुळे बघू शकता धुकं कसं आहे.
तर हे जे प्रॅम आहे त्याला प्लास्टिकचं कवर लावलं आहे, आमच्याकडे आहे पण आमच्या साहेबांना नीट दिसत नाही त्यातून, म्हणून आमचे साहेब लावू देत नाही. चला मग आता पावसात काय करणार. बघा पार्कला पण कोणीच नाही. तर रात्रीपासून पाऊस सुरू आहे, आज दिवसभर वेदरला पाऊस दिसतोय आणि इथलं वेदर एकदम अचूक असतं मित्रांनो. जर आज पाऊस सांगितलाय तर तो पाऊस येणारच. तर चला फटाफट आपल्याला पाऊस जास्त वाढायच्या आत याच्या स्कूलला पोहोचायचं आहे आणि तो फॉर्म सबमिट करायचा आहे. चला गाईमध्ये दिगंबरचेही काळ्या रंगाचे स्पोर्ट्स शूज आहे आणि माझीही. तर मी म्हणते माझा पाय एवढा बाहेर कसा काय निघतोय, तर हे बघा चालताना असं पाय बाहेर येतोय सारखा सारखा. तर मी <laughs> घाईघाईमध्ये दिगंबरचे शूज घालून निघाले. त्यांचा पाय थोडा मोठा आहे माझ्यापेक्षा, तर माझे पाय सारखे बाहेर येत आहेत. बापरे. चला हा आजचा जोक होता आणि मलाही खूप हसू येत आहे माझ्यावर. घाईघाईमध्ये मी जाऊ दे, काही हरकत नाही, शूज तर आहे ना पायात. खूप दमले आता, कारण स्वराच्या स्कूलचं गेट बंद होतं मागचं, मग मोठ्या गेटने जावं लागतं. हे बघा त्या बगीमध्ये ना मित्रांनो, स्वराच्या शाळेतला एक लहान मुलगा आहे तीन चार वर्षाचा, त्याचे पप्पा सायकलवर सोडवायला आलेत. अशा बग्या असतात, खूप छान वाटतं ते, म्हणजे लहान मुलांना मागे बसवायचं आणि आपण घेऊन चालायचं. चला आता अथांगच्या शाळेत जाऊया, फॉर्म सबमिट करून घरी यायचं. मग अथांगला काहीतरी खाऊ घालावं लागेल. झोपेतून उठला तसा सू करून प्रॅममध्ये बसवलाय मी. चला हे बघा बस स्टँडला येऊन पोचलोय. ह्या बसला प्रेशर असतो, म्हणजे फुटपाथच्या लेवलने येते. जर म्हातारे माणसं असतील, डिसेबल व्यक्ती असेल त्यांना चढण्यासाठी अशा पद्धतीची बस आहे. दिसतंय हे अथांगची स्कूल आहे, अगदी अर्धा ते एक किलोमीटरच्या अंतरावर असेल आमच्या घरापासून. इथे काहीतरी बोर्ड लावलाय, मॅक्झिमम स्पीड वीसचा ठेवायचा, स्किड रिस्क. बघू शकता.
ह्या पद्धतीची शाळा आहेत. आपण इथे फॉर्म करून सबमिट करून जायचं. याच्यात फोन फोनमधून आवाज येत होता, ते घ्यायला येतील. मला म्हटलं I I take it from you, त्या माझ्याकडून घ्यायला येत आहे. मुलांच्या शाळेबाहेर छोटासा बोर्ड आहे, don't park here, म्हणजे ह्या जागेत पार्क करू नका. इकडे पार्क केलेले बघा, म्हणजे हे शाळेचे स्टाफ असतील त्यांचे पार्किंग असेल आणि हे शाळेचं गेट आहे. तर तिच्यासोबत बोलले, अतिशय प्रेमाने टीचर बोलली आणि अतिशय वृद्ध वृद्धही होती आणि इतक्या गोड आवाजात बोलली की सकाळ सकाळी मला असं छान फ्रेश वाटलंय. <laughs> चला जाऊया, पाऊस सुरू व्हायच्या आत घरी पोहोचायचं आहे. ब थोडा थोडा पाऊस स्टार्ट झालाय परत, तर अगदी बारीक बारीक कण पडतायत पावसाचे असं म्हटलं तरी चालेल. चला मित्रांनो, ही जी पिवळी लाईट दिसते चालू बंद होते ते म्हणजे झेब्रा क्रॉसिंग. आणि झेब्रा क्रॉसिंगचे नियम हे अतिशय म्हणजे काटेकोरपणे पाळले जातात. पायी चालणाऱ्यांना इथे प्राधान्य असतं. तर इकडनं गाडी येते बघा, तर ती गाडी माझ्यासाठी थांबेल किंवा हळू स्लो स्लो चालेल. हे बघा बगीवाला माणूस, <laughs> त्या बगीमध्ये छोटं बाळ असणार, त्याचा मुलगा असणार, त्याला सोडवायला तो शाळेत जात असणार. आणि आता मी घरी निघाले मित्रांनो. थोडा पाऊस यायला लागलाय, घरापर्यंत पोचली पण केस ओले झालेत बघा. अवघड आहे बाबा. आपल्या इथे भारतात कसं स्कूटी असते, स्कूटीवर मुलं बसवली पटकन सोडून आलं, पाच मिनिटात माणूस घरी येतं. पण इथे शाळा जवळ असूनही उपयोग झाला नाही. थोडं आज लांब जायचं होतं अथांगच्या शाळेसाठी, थोडंसं भिजलोय आम्ही आणि अथांगही बसलाय बघा. चला अथांगला आता घर आलंय बघा. हो वाढतोय पाऊस. You you remove my coat. तो मला म्हणतोय कोट काढ, त्याला आवडत नाही असं घातलेलं. पण इथे बाहेर निघायचं म्हणजे शूज घाला, असं कोट घाला. अथांगने बघा त्याचं कोट कुठे काढून टाकलंय. थोडं भिजलंय तर मग असं टांगून ठेवते म्हणजे थोडं वाळेल.
हे जे कोट असतात ना या खूप म्हणजे जाड असतात. इथले कोट आहे ना थोडे जाड असतात, थंडीच्या दृष्टीने असतात हे इथल्या. तर हे माझं साडेचार हजाराचं कोट आहे आणि अथांगचं जे आहे ते दीड हजाराचं आहे. तर दोन वर्षापूर्वी घेतलं होतं मला, तेव्हा थंडीचा सीझन नव्हता पण आम्हाला थंडी खूप जाणवायची अथांगची. तर म्हणजे नवीन आलो होतो तेव्हा उन्हाळ्यातसुद्धा थंडी वाटत होती, मग तेव्हा मी घेऊन टाकलं होतं हे. तर मला मुलाचं भेटलं नाही, मी डायरेक्ट थंडीच्या पुढं हात टेकले आणि मुलीचं घेऊन टाकलं, मुलाचं नव्हतं. तर हे थोडं मुलीसारखं वाटतं पण काही हरकत नाही, लहान मुलांना सगळं चालतं. मिनी माऊसचं आहे, बघू शकता इथं मिनी माऊसचे मिकी माऊस पण आहे, मिनी माऊस पण आहे, पण कलर थोडा मुलींसारखा वाटतोय. आणि हे माझं हे जे भारतातून मी आणलं आहे हे थोडं पातळ आहे, आपल्या भारताच्या थंडीच्या दृष्टीने बरोबर आहे. हे जास्त जाड नाही, याच्यामध्ये जे स्टफिंग असतं ना टेडी बेअरमधलं ते असतं, तरी याला ते नाही आहे, याच्यामध्ये जास्त भरलेलं आहे ते, असं लगेच हाताला जाणवतं स्टफिंग, त्यामुळे कसं उब राहते. तर इथे आल्यावर तुम्ही जर येत असाल तर नक्की इथं आल्यावरच असं कोट वगैरे घेतलं तर ते व्यवस्थित राहील. थ इंडियाचे कोट तुमच्या म्हणजे नॉर्मल कोट इकडे चालणारच नाही, तुम्हाला त्यातूनही थंडी वाजेल. अशा पद्धतीचे इथे कोट असतात. अथांगने जस्ट सँडविच खाल्लं आणि हे बघा काय घेऊन आलाय, संत्र खायचे त्याला, रोज एक फळ खातोच, आज ॲपल दिलं नाही, संत्री घेऊन आलाय माझ्याकडे, तर मी त्याला खाऊ घालते. आता हुक आ आ अरे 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 माझ्या हात, oh no, where is my orange, give it to me. Dinosaur. हा, तर इथले संत्रे आंबट गोड असतात, त्याला आंबट खूप आवडतं, दही संत्री लिंबू सुद्धा तो खातो कधी कधी. तर जेवणात लिंबू घेतला ना लहानपणी, तो लिंबू सुद्धा खायचा ना, असं असं करायचा, <laughs> खूप मजा यायची त्याची. त्याला आंबट पदार्थ खूप आवडतात. तर ह्या गोष्टी म्हणजे लहान मुलांना रोज एक फळ दिलंच पाहिजे, बरोबर की नाही? आपण सुद्धा खाल्लं पाहिजे, पण आपल्यापेक्षा जास्त गरज ह्याची मोठ्यांना असते, कारण त्यांच्या शरीराची वाढ व्हायची आहे. हे आंबट बघून मलाही तोंडाला पाणी आलंय. छान संत्री आहे, जस्ट एक टेस्ट केली, आता पूर्ण संत्री अथांगने लांब खाल्लेली आहे. तर याच्यातच एक आनंद असतो की आपल्या मुलाने खाल्लंय काहीतरी, एक आईला समाधान असतं, बरोबर की नाही? की नो, हे पहा पाऊस आहे. कसं काय चाललोय आम्ही स्वरा दिदी छत्री धरून. <laughs> अथांगचा पूर्ण प्रॅम भिजलाय. काय करणार, शाळा सुटायचा टाईम आणि पाऊस यायचा टाईम एकच झालाय. मी पण कसं काय प्रॅम लोटते असं चाललोय आम्ही. हा माझे केस पण ओले झालेत. आई दिसते ना, तिचं बाळही खूप रडतंय, कारण तिने वरतून प्लास्टिकचा कवर लावलाय, तर बाळाला बाहेरचं काहीच दिसत नसणार, ते रडतंय.
मी पण लावलं असतं ना प्लास्टिक कवर.
अगं प्लास्टिक कवर कुठे ठेवले तेच सापडत नाही आणि अथांग लावू देत नाही. चला तर मित्रांनो, हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरून बघत असाल तर पेजला फॉलो करा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.